Brought to you by Oxbridge. proudly Indian. मुंबईत मराठा मोर्चा सुरू होतो पाटील असा दुसरा दिवस काल आपण बघितलं तर सीएसटी असेल असेल मराठा मोर्चा होते काय कसं एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदे देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचार सर वेळेस तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांच्याला नाव समोर पण शकता तो झाला आता विषय कळलं का त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय त्या मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील मुंबईकरांना मोठा त्रास होतोय सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल सगळेच लोक अडकलेले त्याचा फटका जो आहे तो आरक्षणा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे बरोबर की नाही कवी उमेदला जाऊन तरी प्रश्न सोडवला होता ना मग परत का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची उत्तरं तुम्हाला एकटाच शिजर व्हायची